रात्रभर ईश्वरीच्या डोळ्याला डोळा लागला नाही. एकीकडे वेदांत शांतपणे झोपला होता. तो माणूस ज्याने तिला सन्मान दिला, आधार दिला आणि दुसरीकडे तो मेसेज, जो तिला तिच्या भूतकाळाकडे ओढत होता. आरिफ आता फक्त तिचा जुना प्रेमी नव्हता, तर तो एक वादळ बनला होता. दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजता ईश्वरी आपली साधी गाडी घेऊन त्या जुन्या वस्तीत पोहोचली. ते लिंबाचं झाड अजूनही तिथेच होतं, पण आरिफचं गॅरेज जिथे होतं तिथे आता फक्त राख आणि काळी पडलेली जमीन होती. तिथे एक काळी चकचकीत लक्झरी कार उभी होती. गाडीचा दरवाजा उघडला आणि आरमान मलिक आरिफ बाहेर आला. त्याचे महागडे बूट त्या धुळीत पडले. त्याने आपला सनग्लासेस काढला आणि ईश्वरीकडे उपहासाने पाहिलं. "वेळेची पक्की आहेस अजूनही." आरिफचा आवाज थंड होता. "आरिफ, हे सगळं काय आहे? तू असा का वागतोयस? आणि तुझं हे रूप?" ईश्वरीचा आवाज कापत होता. आरिफ जोरात हसला, पण त्या हसण्यात आनंद नव्हता, फक्त वेदना होती. "रूप? हे रूप तुझ्या वडिलांनी आणि या समाजाने मला दिलं ईश्वरी. ज्या दिवशी माझं गॅरेज जळत होतं आणि मी रक्ताच्या थारोळ्यात पडलो होतो, त्या दिवशी आरिफ मेला. आज जो उभा आहे तो आरमान मलिक आहे, ज्याला फक्त जिंकायला आवडतं. पण वेदांतने तुझं काय बिघडवलंय? तो खूप चांगला माणूस आहे." ईश्वरीने कळकळून सांगितलं. आरिफ तिच्या जवळ आला. इतका जवळ की तिला त्याची धडधड ऐकू येत होती. "त्याचा गुन्हा एकच आहे ईश्वरी, की तो तुझा पती आहे. ज्या खुर्चीवर मी असायला हवं होतं, तिथे तो बसलाय. ज्या सुखावर माझा हक्क होता, ते तो भोगतोय. त्याला रस्त्यावर आणल्याशिवाय माझ्या काळजाची आग शांत होणार नाही. प्लीज आरिफ, असं नको करू. मी तुझ्या पाया पडते. त्याला यात ओढू नकोस." ईश्वरी रडू लागली. आरिफने तिचे अश्रू पाहिले, पण त्याचे हृदय पाषाणासारखे झाले होते. "ठीक आहे. जर तुला तुझ्या पतीचं साम्राज्य वाचवायचं असेल, तर तुला एक किंमत मोजावी लागेल." ईश्वरीने साशंकतेने त्याच्याकडे पाहिलं. "कसली किंमत?" आरिफने एक फाईल तिच्यासमोर केली. "यावर वेदांतच्या कंपनीचे 51% शेअर्सचे ट्रान्सफर पेपर आहेत. पण मला हे शेअर्स नकोत. मला हवंय की तू वेदांतला सोडून माझ्याकडे परत यावंस. तू माझ्या आयुष्यात आलीस तर मी त्याचा बिझनेस त्याला परत करेन. सांग, मंजूर आहे?" ईश्वरीला धक्काच बसला. तू माझा सौदा करतोयस आरिफ? तू माझ्यावर प्रेम करायचास ना? "प्रेम गेलं त्या आगीत ईश्वरी. आता फक्त व्यवहार उरलाय.
तुझ्याकडे 24 तास आहेत. विचार कर. तुझा आदर्श पती रस्त्यावर आलेला तुला पाहायचा आहे की तू स्वतःहून माझ्याकडे येणार आहेस? आरिफ गाडीत बसला आणि धूळ उडवत निघून गेला. ईश्वरी तिथेच कोसळली. संध्याकाळी ईश्वरी घरी आली तेव्हा वेदांत खूप आनंदी दिसत होता. ईश्वरी, बघ, मला एका अज्ञात गुंतवणूकदाराकडून मदतीची ऑफर आलीय. कदाचित आपलं साम्राज्य वाचेल. ईश्वरीला समजलं की हा आरिफचाच सापळा आहे. तिला कळत नव्हतं की ती वेदांतला सत्य सांगावं की गप्प राहावं. जर तिने सत्य सांगितलं तर वेदांतचा स्वाभिमान दुखावेल आणि जर नाही सांगितलं तर ती स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. रात्रीचे 2 वाजले होते. संपूर्ण वर्धन विला शांततेत झोपला होता. पण ईश्वरीच्या खोलीत मात्र विचारांचं काहूर माजलं होतं. तिने आरिफने दिलेली ती फाईल हातात घेतली. आरिफची ती अट, वेदांतला सोड आणि माझ्याकडे परत ये. तिने बाजूला झोपलेल्या वेदांतकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर किती शांतता होती. गेल्या 3 वर्षात या माणसाने तिला फक्त प्रेम आणि आदर दिला होता. तिला आठवलं, जेव्हा तिची तब्येत खराब व्हायची तेव्हा वेदांत रात्रभर तिच्या उशाशी बसून होता. तिने ठरवलं, मी माझ्या पतीचा विश्वासघात करू शकत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरीने आरिफला फोन केला. मला तुला भेटायचं आहे, आत्ता. आरिफ आपल्या आलिशान ऑफिसच्या केबिनमध्ये बसून ईश्वरीचीच वाट पाहत होता. ईश्वरी आत आली. तिच्या हातात ती फाईल होती. तिने ती फाईल आरिफच्या टेबलावर जोरात आपटली. आरिफ, तुला काय वाटलं? तू मला विकत घेऊ शकतोस? ईश्वरीचा आवाज चढला होता. आरिफ खुर्चीतून उठला. विकत नाही ईश्वरी, मी तुला माझं हक्काचं स्थान परत मागतोय. हक्क? कसला हक्क आरिफ? ज्या माणसाने माझ्या वडिलांच्या विरोधात जाऊन मला पत्नीचा दर्जा दिला, माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला, त्याच्या प्रेमाची तुलना तू तुझ्या या सुडाशी करतोयस? तू मला मिळवण्यासाठी माझ्या पतीला उद्ध्वस्त करायला निघालायस? हे प्रेम नाही, हा तुझा अहंकार आहे. आरिफ चिडला. तो तुला सुख देतोय कारण त्याच्याकडे पैसा आहे. आज माझ्याकडे त्याच्यापेक्षा जास्त पैसा आहे. पैसा नाही आरिफ, संस्कार आणि संयम. ईश्वरीने ठणकावून सांगितलं. मी तुला सांगायला आले की मी वेदांतला सोडून कधीच येणार नाही. तुला त्याचं साम्राज्य घ्यायचं असेल तर घे. आम्ही झोपडीत राहू, पण सुखाने राहू. तुझ्या या सोन्याच्या महालात माझ्यासाठी फक्त गुलामी असेल. तिथून निघताना ईश्वरी मागे वळून म्हणाली, आरिफ, तू खूप मोठा माणूस झालायस, पण मनानं मात्र आजही त्या जळलेल्या गॅरेजच्या राखेतच अडकलायस.
ईश्वरी तडक घरी आली. तिने ठरवलं होतं की ती वेदांतला सगळं सांगणार. पण ती घरी पोहोचली तर पाहते काय, आरिफची गाडी घराबाहेर उभी होती. ईश्वरी धावत आत गेली. हॉलमध्ये वेदांत आणि आरिफ समोरासमोर बसले होते. ईश्वरीची पाच्यावर धारण बसली. "वेदांत, हे बघा, मी तुम्हाला सगळं सांगणार होते," ईश्वरी ओरडली. वेदांत उठला आणि त्याने ईश्वरीचा हात धरला. त्याच्या चेहऱ्यावर राग नव्हता, तर एक वेगळंच स्मित होतं. "ईश्वरी, शांत हो. मला सगळं माहीत आहे." ईश्वरी थक्क झाली. "तुम्हाला माहीत आहे?" वेदांत आरिफकडे बघून म्हणाला. "आरिफने मला काल रात्रीच फोन केला होता. त्याने मला त्याच्या आणि तुझ्या भूतकाळाबद्दल सगळं सांगितलं. त्याने मला ही अटही सांगितली होती की जर त्याने माझा बिझनेस वाचवला तर तू त्याच्याकडे जाशील." ईश्वरीने रागाने आरिफकडे पाहिलं. पण आरिफचे डोळे आता खाली झुकलेले होते. वेदांत पुढे म्हणाला, "मी आरिफला सांगितलं होतं की जर ईश्वरीला तुझ्याकडे यायचं असेल तर मी तिला अडवणार नाही. कारण प्रेम हे बळजबरीने मिळत नाही. पण आज आरिफ स्वतःहून इथे आलाय. कारण तू नुकतीच त्याच्या ऑफिसमध्ये जे काही बोलली आहेस, त्याने त्याचे डोळे उघडले आहेत." आरिफ हळूच खुर्चीतून उठला. त्याच्या चेहऱ्यावरचा तो अरमान मलिकचा गर्व कुठेतरी विरघळला होता. तो ईश्वरीच्या जवळ आला आणि म्हणाला, "ईश्वरी, मला माफ कर. मी सोडाच्या नशेत इतका आंधळा झालो होतो की मी माझ्या प्रेमाचा अपमान केला. वेदांतने मला सांगितलं की त्याने तुला कधीच विसरण्याची सक्ती केली नाही आणि तू माझ्यासाठी स्वतःचा बळी द्यायला तयार झाली होतीस. पण केवळ माझ्या जीवासाठी, प्रेमासाठी नाही." आरिफने एक पाकीट वेदांतच्या हातात दिलं. "वर्धन साहेब, तुमचे सगळे शेअर्स आणि प्रॉपर्टी मी तुमच्या नावावर परत केली आहे. मला माफ करा. ईश्वरीचं खरं धडकन तुम्हीच आहात. मी फक्त एक चुकीची आठवण होतो." आरिफ वळला आणि काहीही न बोलता घराबाहेर पडला. वेदांतने ईश्वरीला जवळ घेतलं. ईश्वरीने त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं. आज तिच्या मनावरचं ते ओझं कायमचं उतरलं होतं. आरिफ वेदांतच्या घरातून निघून गेला खरा, पण त्याच्या मनातील आग शांत झाली नव्हती. ईश्वरीने त्याला संस्कार आणि संयम शिकवला होता. पण आरिफला वाटलं होतं की ईश्वरी फक्त वेदांतच्या पैशाला आणि प्रतिष्ठेला भुलली आहे. "संस्काराच्या गप्पा मारतेस ना ईश्वरी? आता बघ हा आरिफ तुझा हा डोलारा कसा उद्ध्वस्त करतो ते." आरिफने आपल्या ऑफिसमध्ये बसून समोरच्या आरशावर पंच मारला.
चला तर बघूया पुढच्या भागात आरिफ कोणती चाल चालवतोय. तर कशी वाटली कथा? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अंतरंगी कथा चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.